त्यांनीच हल्ले करायचे आणि निवेदनही द्यायचे चोरी तो चोरी उपरचे सिन्हा चोरी संदीप कोयटे यांचा विरोधकांवर हल्ला समता पतसंस्थेची होत असलेली बदनामी व समता पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यावर सोमवारी सकाळी बेटनाका नाका येते झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व समता पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने शहर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन करण्यात आला यावेळी संदीप कोयटे म्हणाले की समता पतसंस्थेची दोन ते तीन नंबरवरून सोशल मीडियावर बदनामी करण्यात येत आहे याबाबत आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देखील दिली असून पोलीस मात्र तीन दिवस उलटूनही या घटनेचा तपास लावत नसून त्यामुळेच अपप्रवृत्तीचे धैर्य वाढले असून आजचा कर्मचाऱ्यावरील हल्ल्याचा प्रकार देखील त्यामुळेच होत असल्याचा आरोप संदीप कोयटे यांनी केला आहे तसेच पोलिसांवर विरोधकांचा दबाव असल्याचा संशय देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे दरम्यान पोलिसांनी या सर्व घटनेचा लवकरात लवकर तपास लावावा अन्यथा आम्ही उद्यापासून पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले आहे यावेळी समता कर्मचाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागच्या पंधरा दिवसापासून पासून शांततेमध्ये प्रचार सर्व यंत्रणा चालू होती परंतु काल दोन दिवसापासून विरोधकांना आपला पराभव दिसायला लागला त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या नको त्या गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे त्याचाच पहिला भाग म्हणजे त्यांनी समतापत संस्थेवर काही थकबाकीदारांना एकत्र आणून चुकीच्या खोट्या कंप्लेंट त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा सहकार्यात दाखल केल्या दाखल दाखलपर्यंत करेपर्यंत काही अडचण नव्हती परंतु त्याच्यानंतर सोशल मीडियावर विरोधकांनी काही ठराविक मोबाईल नंबरवरून समताच्या बाबतीमध्ये अपप्रचार करायचं काम के चालू केलं समताच्या ठेवीदारांना घाबरायचं काम के चालू केलं समताच्या ठेवीदारांना सगळ्यांना चुकीचे फोन लावून फोनवर समताचा अपप्रचार करायला सुरुवात केली आणि याची तक्रार आम्ही पोलिस स्टेशनला दिली की काही ठराविक एक दोन ते तीन, तीन नंबर आहेत या तीन नंबरवरून समताच्या बाबतीमध्ये चुकीचे अपप्रचार समताच्या बाबतीतला हा पसरवला जातोय ही अत्यंत खेद्याची गोष्ट आहे समताची चौकशी होणार असेल तर ती होईल त्याला न्यायालय सक्षम आहे त्याला कोर्ट कचऱ्या सक्षम आहे सहकार खाता आहेत ते करेल परंतु त्याच्यापूर्वीच समताच्या नावाने नको त्या भाषेमध्ये अपप्रचार करायचं काम विरोधकांनी चालू केलेलं आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही तक्रार पूर्ण संदर्भात तीन दिवसापूर्वी इथं अर्ज दाखल केलेला होता परंतु मला सांगायला खेद वाटतो की पोलिसांकडून आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्या नंबरवर करण्यात आलेली नाही त्यांचं म्हणणं आहे की अजून आम्हाला रिपोर्ट आलेला नाही नंबर लागत नाही आहेत पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा सगळा मोबाईलचा जमाना आहे इलेक्ट्रॉनिक जमाना आहे कुठला मोबाईल नंबर कुठला कशा परिस्थितीत अस्तित्वात आहे हे आपल्याला पुढच्या दहा मिनटामध्ये काढता येतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे परंतु खरं तर आम्हाला सांगायला खेद वाटतं की अजूनपर्यंत पोलिसांनी त्या नंबरचा तपास लावलेला नाही आणि त्या नंबरवरून अजूनही अपप्रचार संस्थेचा चालू आहे म्हणजे याच्यात थोडंसं खेदारी म्हणा वाटतं की आम्हाला असं वाटतंय की आमच्यापेक्षा लोकांना असं वाटतंय की पोलीस जे आहेत ते विरोधकांच्या बाजूने आहेत की काय पोलिस जे आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सपोर्ट करत नाहीये कुठेही दहशतीला त्यांना दहशती चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर त्यांना कुठेही दहशत थांबवायचा था था प्रयत्न पोलिसांकडून चालू नाहीये असं कुठेतरी एक वातावरण तयार आहे ज्या पद्धतीने तुम्ही पोलिस अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे ज्या नंबरवर तुमच्याबद्दल जे चुकीचे मेसेज आले होते त्यांना तुम्ही जाब विचारला नाही तिथे ऍड्रेस होत नाहीये मी खरं तीन दिवस झाले पोलिसांना हा प्रश्न विचारतोय की तुम्ही अजून ड्रेस का त्यांचं सरळ म्हणलंय की ते मोबाईल नंबर बंद आहेत म्हणजे चुकीचं मला वाटतंय की समजा एखाद्या दुसरं केलं असेल तर पाच मिनिट नंबर सापडतो परंतु अजूनही त्यांना नंबर सापडलेला नाही आहे आताही साहेबांचं म्हणणं आहे सकाळी आम्ही या ठिकाणी आलो होतो तेव्हा सकाळी आम्हाला साहेबांनी सांगितलं की तुमची तक्रारी जी आली तेव्हा आम्ही एफ आय दाखल करून देतो परंतु अजूनपर्यंत कुठलाही एफ आय आर दाखल करून घेतलेला नाहीये त्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुठेही भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज सकाळी जर तीन दिवसाप्रधींनी कारवाई केली असती तर गावातलं वातावरण शांत राहिलं असतं पण ताकद वाटली नसती परंतु आज सकाळी समता पतसंस्थेच्या एका कर्मचाऱ्यावर प्राण हल्ला करण्यात था। आला ही ताकद थांबवली नाही ही तिने कुठली कारवाई केली तीन म्हणून आज हे रूपांतर झालेलं आहे आणि अजूनही पोलिसांनी जर काही कारवाई केल्या नाही तर आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना प्रचार करणं अवघड होईल या पोपोलात राहणं अवघड होईल एवढी तयार झालेली आहे तुम्ही जे सांगताय की पोलीस आम्हाला सपोर्ट करत तर तुम्ही देखील सत्ताधारी पक्षामध्ये आहोत मग वरिष्ठांना काही कळवणार या संदर्भात वरिष्ठांनी आम्ही सांगितलेलं आहे त्याचे निवडणुका दादा वरती पाठवलेली हो आहे दादे सुद्धा यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की लवकर चौकशी करा परंतु खरंच खेद वाटतो की आता खरं हे सगळं पोलीस स्टेशनच्या बाहेर बोलणं चुकीचं होईल कुठल्या शक्तीला पोलीस घाबरतायत हे मला माहित नाही खरं आम्ही सगळी जनता आहोत आम्ही पोलिसांना घाबरलं पाहिजे परंतु आता कुठं एक वातावरण तयार झालं आहे की पोलिस कोणाला घाबरतात काय किंवा पोलीस सुद्धा दडपणाखाली काम करतात काय असं वातावरण कुठेतरी आता या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि आमची एकच पोलिसांना विनंती आहे की जे काय सकाळचा हल्ला झाला किंवा हे जे काय आमच्या बाबतीत अपप्रचार केला जातोय याचा शोध जर पोलिसांनी लावला नाही तर आम्हाला गावात फिरणं अवघड होईल आम्हाला सगळ्यांना प्रचार बंद करून आम्हाला कार्यकर्त्यांसह पोलिस स्टेशन मध्ये बसावं लागेल कारण की आम्हाला संरक्षण फक्त याच कंपोनमध्ये मिळू शकतंय आम्ही जर गावात फिरायला गेलो तर आमचे कुठे हल्ले होतील हमले होतील आम्हाला नाही लाज असतो याच कंपोन बसून सगळं इलेक्शन पार पाडावं लागेल

त्यामुळे त्यांनी असे किती खोट्या नाटा जरी प्रकार केला लोकांना लगेच कळतं ना की स्वतःच मारहाण करायची आणि स्वतःच येऊन इकडे निवेदन द्यायचे हा चुकीचा प्रकार आहे हा चुकीचा आहे हा कारवाई झाली नाही तर तुमची भूमिका पुढची काय आहे आरोपींवर जर दा कारवाई झाली नाही तर नाही लागत असतो आम्हाला आमच्या स्वसंरक्षणार्थ याच कंपनीमध्ये येऊन बसावं लागेल आणि आमचं संरक्षण करावं दा लागेल कारण की आम्ही सगळे व्यापारी माणसं आहेत आम्ही सगळे छोटे कार्यकर्ते आहोत कुठे दहश काम करायचे आमच्या परंपरा नाही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर तसे संस्कार पण नाही त्यामुळे आम्हाला नाही लागा असतो याच कंपुंट मध्ये बसून स्वतःचा रक्षण करावं लागेल त्यामुळे आमच्या कोणी संधी विनंती आहे की गावातलं वातावरण सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी ज्या जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर अटक करा धन्यवाद येत्या वीस तारखेला कोफराहून नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरता आणि तीस नगरसेवकांच्या निवडीसाठी मतदान होणार आहे ही लोकशाही प्रक्रिया आहे ही लोकशाही प्रक्रिया विविध अडचणी आणून विरोधी पक्षांनी पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला पण न्यायालयाने आम्हाला न्याय दिला न्यायदैतीने आम्हाला न्याय दिला यानंतर सुद्धा विविध माध्यमातून विरोधी पक्ष खोटे नाटे आरोप करीत आहेत विशेषतः आमच्या समतापतसंस्थेच्या थकबाकीदारांना हाताशी धरून काहीतरी छोटे नाटे आरोप करीत आहेत आणि त्याचा सोशल मीडियावर प्रचारसुद्धा करीत आहेत आम्ही पोलिस स्टेशनला नंबर दिलेले आहेत की या या नंबरच्या सोशल मीडियावरून या बातम्या प्रकाशित होत आहेत या बातम्या संपूर्णपणे खोट्या आहेत या बातम्या प्रकाशित करणाऱ्या नंबरच्या व्यक्तीचा तुम्ही शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करा गेले तीन ते चार दिवस झाले ही मागणी आम्ही करतो आहोत काल आमच्या संस्थेचे संचालक आणि अधिकारी कर्मचारी सुद्धा या ठिकाणी येऊन गेले तरी सुद्धा पोलीस काही ऍक्शन घेत नाहीये आणि आज तर कळसच केला आमच्या एका कर्मचाऱ्याला चक्कर मारहाण करण्यात आली तो कर्मचारी कुठं प्रचारात नव्हता सोशल मीडियाचा माझा अकाउंट तो ऑपरेट करतो म्हणून हो। त्या कर्मचाऱ्याला चक्कर मारहाण करण्यात आली याच्यामुळे एक स्पष्ट आहे की विरोधकांचा पराभव हा नक्की होणार आहे आमचा विजय हा निश्चित आहे आम्हाला त्यांना त्याच भाषेत आम्हाला या सर्व मंडळींना त्यांच्याच भाषेत उत्तर निश्चितपणे देता येतं परंतु आमचा विजय हा निश्चित असल्यामुळे आम्ही विजय होईपर्यंत वाट पाहणार आहोत विजय आमचा एकदा झाला की मग हे आम्हाला त्रास देणाऱ्यांचा कसा बेब पाहायचा ते आम्ही निश्चितपणे बघू परंतु सगळ्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की आपण शांतता राखायची आहे आपण शांतताप्रेमी लोक आहोत आशुतोष दादांचे आपण कार्यकर्ते आहोत दादांनी कधी आपल्याला दंगामस्ती करायचं शिकवलेलं नाही त्यामुळे आपण शांततामय मार्गानं या ठिकाणी पोलिस स्टेशनला निवेदन द्यायला आलेलो आहोत फक्त पोलिसांना आमची एक विनंती आहे की या अशा प्रकारच्या गुन्हेगारीचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे आणि आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे आमची प्रमुख मागणी आहे आम्हाला संरक्षण देण्याची ते संरक्षण जर तुम्हाला देता येत नसेल तर आम्ही या ठिकाणी सत्याग्रह सुद्धा करू शकतो परंतु आम्हाला संरक्षण पाहिजे आमचे जे काही तीस उमेदवार आहे यांना संरक्षण पाहिजे आज माझ्या कर्मचाऱ्यावर हल्ला झाला आमच्या उमेदवारावर सुद्धा हल्ला होऊ शकतो आणि याच्यामध्ये आमचे उमेदवार या हल्ला झाला तर गप्प बसणार नाही आणि आम्हीसुद्धा त्यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहू त्या कोपरावच्या जनतेनं जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे कोपरावची जनता आम्हाला जे निवडून देणार आहे हा पराभव सुद्धा विरोधकांना पचवता येत नाही जेवढे ते आरोप करतायत जेवढे षडयंत्र आहेत तेवढं जास्तीत जास्त मताधिक्य आमचं वाढणार आहे याची आम्हाला खात्री झालेली आहे जनतेने सुद्धा तशा प्रकारचं ठरवलेलं आहे परंतु पोलीस स्टेशननी आम्हाला संरक्षण द्यावं आणि संरक्षण जर त्यांना देता येत नसेल तर आम्हाला तसं सांगावं आम्ही आत्तापर्यंत जे जे या ठिकाणी अर्ज दिलेले आहेत त्या एकाही अर्जाची पोलीस स्टेशननी साधी चौकशी सुद्धा केली नाही सोशल मीडियाचं जे अकाउंट आहे त्याला ते फोन करून त्या व्यक्तीला ताबडतोब किमान चौकशी करता तरी बोलू शकतात ते चौकशीला बोलवलं नाही तर कारवाई करायचं लांबच राहिलं आज आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली याचं एफ आय आर सुद्धा आता नोंदवलेलं नाही आत्ता नोंदवली आम्ही या ठिकाणी आल्यानंतर एफ आय आर नोंदवली अशा जर एफ आय आर नोंदवणार नसतील तर आम्हालासुद्धा त्याच पद्धतीने उत्तर देता येतं परंतु आम्ही सगळे शांतताप्रेमी आहोत आम्ही शांततामय मार्गानं या ठिकाणी येऊन आंदोलन करू या तक्रारीची दखल जर पुढच्या उद्यापर्यंत घेतली नाही उद्या, उद्या आपण या ठिकाणी येऊन ठिय्या आंदोलन करू की जोपर्यंत आमच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही काका आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण समाजकारण राजकारणामध्ये आहात परंतु अनेक निवडणुका पाहिजे पर परंतु यंदाची निवडणूक काही वेगळी होती आणि एक सुसंस्कृत जे राजकारण सुरू होतं कुठेतरी त्याला गाळबोट लावण्याचा प्रयत्न होतोय यंदाची निवडणूक कसं झालेलं आहे मी जेव्हापासून या मैदानात आलो तेव्हापासून विरोधकांना दिसायला लागलं की आपला पराभव अटळ आहे त्यामुळे या त्या मार्गानं विरोधक काहीतरी कुरघोड्या करायचा प्रयत्न करतायत परंतु जसे जसे ते कुरघोड्या करतायत तसं तसं लोकांचा सा विश्वास आमच्यावरचा वाढतो आहे सर्वसामान्य जनतेचा सा विश्वास आमच्यावर वाढतो आहे आणि पोलिस स्टेशननी हे जे काही दहशतीचं काम चालू आहे आत्ताच आमदार साहेबांनी निवेदन दिलं मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं उपमुख्यमंत्र्याला दिलं की कोपरावच्या दहशतीचा बंदोबस्त करावा एवढं होऊन सुद्धा पोलीस स्टेशन जर आम्हाला संरक्षण देणार नसेल तर आम्हाला वेगळ्या मार्गाचा निश्चितपणे विचार करावा लागेल